जळगाव शहर अजिंठा चौफुली जवळ एक खाजगी बस चालक बेभानपणे बस चालवित असताना चौफुली जवळ दहा ते पंधरा नागरिक उभे असताना त्यांचा अपघात होता होता राहिला. तिथून कारने जात असलेल्या हर्षल सिखवाल यांनी त्याचा पाठलाग करून धनराज कार डेकोरेट जवळ बसला अडवून बस थांबवली व चालकास जाब विचारला व त्यात त्यांच्या लक्षात आले की चालक हा मद्यधुंद होऊन बस चालवत होता व प्रवाशांना विचारले असता असे माहीत झाले की त्याने मागील चार तासापासून प्रवासी त्याला बस थांबवण्यासाठी सांगत होते. महिला प्रवासी ही विनंती करत होत्या, पण याने बस जेवणासाठीही थांबवली नव्हती व कोणाचे एक ऐकायला तयार नव्हता व बसमध्ये दुसरा चालकही झोपून होता. नंतर चालकास खाली उतरवत पोलीस बोलवून त्याला ताब्यात देण्यात आले. बस चालकाचा नियंत्रण पूर्णपणे जर सुटले असले तर मोठी दुर्घटना झाली असती. घटनास्थळी शिवप्रसाद पुरोहित, मयूर शर्मा, अमोल झ्वर, सागर तिवारी हे उपस्थित होते.
नमस्कार. सगळ्यात पहिले आपलं धन्यवाद, आपण आपण इथपर्यंत पोहोचला. तर घटना अशी झाली होती की अजिंठा चौफुलीवर हे अ, जे बस चालक होते त्यांचे तोल बिघडले. काही माणसावर त्यांनी गाडी नेली आणि ते तिथून ते माणूस त्या- आपलं प्राण वाचव- वाचवण्यासाठी इकडे तिकडे कुदले. तर जेव्हा त्यांनी आपले प्राण वाचवले तर हा भाऊ पुढे निघून गेला होता. पुढे निघून गेला असता पुढे काहीतरी ट्रॅफिक आढळल्याने त्याने गाडीला ब्रेक मारलं. तेव्हा या लोकांनी बसवर चढून त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. तर याने गाडी थांबवली आणि कमीत कमी अर्धा किलोमीटर पुढे म्हणजे धनराज कार डेकोरपर्यंत त्यांनी गाडी ओढत नेली. तसेच त्या कंडिशनमध्ये ते लोक बसला लटकलेले होते. ती घटना पाहून आम्ही त्यांना थांबवलं. तर थांबवल्यानंतर त्याला बा- जेव्हा खाली उतरवलं तेव्हा तो पूर्ण नशेमध्ये होता. तर नशेमध्ये असताना मी त्यांना काही प्रश्न विचारले, त्याचं उत्तर त्याला देता आलं नाही. तर जमावाने जो जमाव होता ते कमीत कमी दीडशे ते दोनशे लोकांचा जमाव होता. त्या जमावाचा संताप एवढा होता की कारण की जशा लोकांनी खाली उतरून अ- अभिप्राय दिले की याने कशी बस चालवली रस्त्यामध्ये, आम्ही याला अहमदाबादपासून बस निघालेली आहे. तर त्या दौऱ्यामध्ये मध्ये टर्न कसे घेतले, कशी गाडी आदळली, अ, तीन तासांनी याला रिक्वेस्ट करत होते काही लोक की तू गाडी थांबव बा, म्हणजे आपले प्राण वाचवण्यासाठी काही लोकांनी त्याला रिक्वेस्ट केली की आम्हाला खाली उतरू दे फक्त, की आपण कशा ना कशा पद्धतीने या बसच्या खाली उतरू. पण त्याने बस काय थांबवली नाही आणि अशाच पद्धतीने ड्रायव्हिंग याची चालली होती. कारण की त्याची ड्रायव्हिंग पाहून आम्ही स्वतः घाबरून गेलो होतो, कारण आमची गाडी त्यांच्या मागे होती. तर जेव्हा गाडी थांबवली तेव्हा जो जमाव होता त्यांचा संताप एवढा झाला होता की बिलकुल याला मारायची त्यांनी प्लॅनिंग करून घेतली होती की याला बेदम मारहाण करायची. पण जेव्हा त्याला दोन तीन आम्ही पाहिलं की काहीतरी इथं भरपूर पब्लिक जमलेली, काहीतरी चुकीचं होऊ शकतं, तेव्हा मी वन वन टू ला कॉल केला. वन वन टू ला कॉल करता असताना तिथं नेमकं तीन मिनिटांमध्ये पोलीस हजर झाली साहेब.
तर तीन मिनिटामध्ये पोलीस तर तिथं येणं आणि सगळं वातावरण कंट्रोलमध्ये येणं ही फार मोठी गोष्ट झाली. ती घटना कधी नाही झाली असती, वन वन टूला कॉल नाही गेला असता, तर तिथे आज काहीतरी दृश्य वेगळा दिसला असता. कारण एवढी दीडशे दोनशे लोकांची पब्लिक असल्यानंतर एक माणूस चुकीत आहे हे दिसल्यानंतर सगळं मा- आपल्याला माहिती आहे ह्या प्रतिक्रियेला समाजचा काय रिस्पॉन्स असतो, काय फीडबॅक असतो. तर अं, मला मी खरंच धन्यवाद करतो पोलिसांना की एवढं लवकर त्यांनी आपली ड्युटी बजावली आणि त्यामुळे ही सगळी घटना कंट्रोलमध्ये आली. या याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो.